या लक्ष्मीपूजनाच्या शुभ मुहूर्तावर प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी व भगवान कुबेर यांचा अखंड सहवास राहू दे. माझ्या सगळ्या गोड अशा यूट्यूब फॅमिलीला दीपावलीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच आवडत्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आज मराठवाडा किचनमध्ये कोणतीही रेसिपी नाही, तर तुमच्याबरोबर ती मी एक छानसा असा लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत असे छान छान व्हिडिओ पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा घरी बसून ते व्हिडिओ पाहू शकताय. लक्ष्मीपूजन हा दीपावलीतील सर्वात महत्त्वाचा शुभ पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी घर सुंदर पाना फुलांनी तोरणांनी सजवले जाते. अंगणात सुंदर रांगोळी काढली जाते. हा सण सुख समृद्धीचा मानला जातो. अश्विन कृष्ण आमुशेला लक्ष्मीपूजन केले जाते. या दिवशी बलीच्या बंदिवासातून लक्ष्मीची सुटका झाली होती आणि त्याच आनंदात लक्ष्मीपूजन केले जाते, अशी एक आख्यायिका आहे. हा सण प्रकाशाचा, चांगुलपणाचा आणि ज्ञानाचा विजय साजरा करण्याचा सण म्हणून ओळखला जातो. दीपावली सण हा दिव्यांचा सण मानला जातो. ही लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ मी तुमच्यावरती शेअर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.